ए पोरा कुठे गेला?
काय काय पप्पा बोला की.
मी नकर बाजारला जाऊन येतो आहो.
हा.
इकडे आपलं घर बांधकाम चालू आहे, तिकडे मिस्त्र्याकडे बघ काही बिघडून टाकतील ह्याच्यात.
हा. बरं आज बी येणार आहेत का मिस्त्री?
हा दररोज यायचे तर अर्धवट बांधून जाते का काय मग जातो मी जातो.
<laughs> नाही बरोबर बसतो मी तो इटा टाकायच्यात.
हो हा इथं टाक पलीकडे.
बरं जाऊन या मग.
हो नका दमाना बरं बाजारात चाला दुसरीकडे कुठं नाही.
बाजारला चाला का? बरं बाजारला जाऊन या.
हो बरोबर आईला म्हणलो.
हो सांग ना सांग ना.
हो हो येतो मग मी.
हो हो चला बाबा पप्पाने सांगला तू एवढ्या इटा गोळा करतो. गेला का? हे जाऊ दे, गेलं म्हातार दोष केला का नको. चल जरा गावात पोरापाशी बसून जरा फिरून यावं लागते, आराम करावा लागते. गेलं का नाही? लय चालू आहे कुठून बघ. गेलं गेलं चला चला. बाबा कोणत्या जावं लागेल.
पाहिला बरं झालं पोरला कस तर गंडिलो बाजारचं नाव सांगून इकडे एक नवीन पाखरू आले म्हणा, त्याला बघूनच घ्यावं एकदा हा पाखरू कसला आहे.
पप्पा तर नव्हत की, पप्पा तर बाजारला गेले, जरा बघून तर येते. हे कोण माणूस आहे? हा? हा? हो काका, हो काका.
हे कोण का
हा पप्पा तुम्ही इकडे कसं आला?
बर ते जाऊ दे, तू कस काय इकडे दुकान आली सोय?
मी दुकानात आलते. हा तुम्ही कसं काय?
मी इकडे श्यामराव पाटला पण पैसे घ्याय आलतो.
तिकडे आहे की आपल्या टाकीचं घर.
नाही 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 ते तुला काहीतरी चूक झाली इकडेच आहे. जातो मी, जाय घरला जाय आता हिंड नको.
हो सांगितलं.
आईला गोष्टीच आहे रे बाबा. मी तू बाईला हिला श्यामराव पाटलाचं घर बी माहित आहे टाकी कडलं. बरं झालं बाबा बघाय नाही काहीतरी तिला गंडिलो. चला चला आता चला. पाहिला हेच पत्ता आहे, सुगंधाची गली हीच आहे. दिसली की हुकळायची नाही आता हिला पटितो, दिसली की फसलीच करतो. पाहिलं हीच आहे वाटते बा. चला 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 विचारू कोण आहे पत्ता. तुम्हीच सुगंधा का?
होय होय, तुम्ही कोण?
मी होय, हा इथल्या गलीचा एक जवान पोरगा.
भाड्या अजून जेवण नाही सोय, तुझी मस्ती जिरवायच्या का?
बापू बाय वंगडी दिसाले. होय तुमचं नाव सुगंधाच का?
होय होय, माझं नाव सुगंधाच.
तुम्ही कोणत्या गलीत राहता?
ह्याच राहते.
ही आहे का घर तुमचं?
हा.
बरं तुमच्या तोंड बघू द्या की.
हात माय भाड्या.
हे तुम्ही लय क्यूट हो.
हा तुम्ही बघा क्यूट आहो.
पटली हो पटली. किती जवान माणूस असली जवान माणूस.
जेवण नाहीस तू पिकून घ्या नाहीस.
मी कोण?
अजून तुझी मस्ती जिरवायच्या का? जिरवायच्या का?
नाही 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 बायला चावटच बाय दिसाले. पोरगा आला रे बाबा, उद्या येतो, उद्या भेटतो, उद्या भेटतो.
हा आयला पप्पा तू म्हणली बाजाराला चला, मी तुका करत हा पोऱ्या पटवाळ की पोरग इथं पोराचं होय, पोऱ्या पटवायचं आणि आपण पिकून गळाल तर बी असले धंदे करा. ह्या म्याच पिल्यानं काय तर करावं लागल. हिला मी चुडितो माय बापाच्या माघारी ना आता जाऊन आधी आईला सांगतो म्हणजे ह्याचं तुटतंय आपलं होतंय तर चला मग आईला.
अगं दीदी, तुला बोलायचीस?
कोणाला नाही.
हा, हे कोण होतं मग आता बोलायला?
येऊ कुठून आलते की कुणाला काय बोलाल तुम्हाला?
बर, आयला दीदीचा काही रंगच कळणार आहे वा. ते गुणाजी पाटील बी इकडे हिंडाले, थोडं बघावंच लागेल याच्याकडे, ध्यान ठेवावं लागेल याच्याकडे.
आला का पप्पा?
आलो की बाळा, बोल की.
बाजारला गेलता भाजीपाला?
आज होय बाजाराला लोकच नव्हते बाजारामध्ये.
हा कस काय अहमदपूरचा सोमवारचा आठवडी बाजार आहे की?
आज अहमदपूरच बंद होत रे बाळा.
अहमदपूरच बंद होतोय.
हा बंद होत.
तुमचा अहमदपूर मला माहित आहे, तिकडे त्या सुगंधाच्या गल्ला काय करू लागत तुम्ही?
नाही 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 बाळा, नव्हतो काय बी म्हणत होतं. बाप भाऊ इतका शेक घेऊन ये रे.
नव्हता आई?
नव्हतो. ए बोल नको बाळा, बाळा बाळा बाळा, बोल नको. नव्हतो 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 रे, बोल नको बोल नको, जाऊ दे, नव्हतो.
हा होता का मग तुम्ही? हा बोलू का जेवला?
नको नको, हे नको नको नको.
हा होता का नाही खरं सांगा आता.
होतो परी उगा तिथे माझा दोस्त बरोबर ऐकतो होता.
दोस्त होता होय.
हा दोस्त होता.
पप्पा उगाच असले नाटके करू नका, मला समज माहित आहे.
नाही नाही बाळा, खरं खरं करणार कसलं
ना सांगतो बघा गुन्हा माझ्या जागी आज तुम्ही काम करा, मी बाहेर निघून येणार आहोत.
नाही. हो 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 करतो करतो.
करता करा जा तिकडे ते इटा ते टाका मला गंडवाला इथे.
हो जा जा जा. तुला घालून मारा वाटाले.
हा
काय नाही काय नाही, कुठून जन्मली का असलं?
काय म्हणाला पप्पा?
काय नाही काय नाही, जा.
बर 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 चालू.
मायला ती पोरगी कुठून बघायला की नाही, पोरगी एक माझ्या भविष्यात घ्यायला तर काय कळच ना आला हेच खेळ. आता मला इथं कामाला बसिले ह्या पोरानं, आईला सांगलं म्हणून जाऊ द्या कडे म्हणलो, कशाला तो मारा अजून मारेल म्हणजे बायको. जाऊ दे जाऊ दे, आज मी काम करतो.
आईला सुगंधाच्या घरी इथेच आहे, बाप इथेच लाईन मारला. चला आपण पटवता तिला नेऊ फक्त. हेच घाल सुगंधा आईला आली वाट आली.
काय रे? काय?
हा ए शिया घे पोत घे वाढवून घे
अरे जा, कुठली कुठली भिकारी आली ते सकाळपासून?
नका तुम्हाला घ्या या.
है ना रे? जा रे.
बर बर चालू.
कुठली कुठली आली की भिकारी कुठली की? आयला कुठून कुठून भिकारी आहेत की माझ्या जेव्हापासून बहीण आले तेव्हापासून कुठली बी पोरी आलेत, कुठली बी भिकारी भिकारी, काय ताप लागला माझ्या बाबाचा.
आईला डाव फिसकलता की ते सुगंधाच्या जागी त्याचा भाऊ आलता. मी रे बाबा बरं झालं कसं आयडिया सुचली म्हणून. चला आता फिरून येऊन तिथं अजून एकदा जावं जावंच लागते. बघतो आता जाऊन. ए, सुगंधा आली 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 आली.
कोण आहे रे भाड्या?
म्याव म्याव. तुम्ही सुगंधा का?
होय होय, बोला की.
वा, तुम्ही लय छान दिसता बघा.
तुम्ही पण.
वा, मला लय आवडता बघा. तुम्ही इथंच राहता का?
हा.
हा, बरं, तुमचा काय नंबर बिंबर भेटेल का?
घ्या.
हा हा, सांगा सांगा. नाही, मला ध्यानात आलं, सांगा सांगा.
93 597.
वा वा वा, बरोबर. उद्या फोन लावतो हो. तुम्ही लय आवडता, तुम्हाला हॉटेलमध्ये जेवण येतो.
बरोबर.
हो का? बरोबर, येऊ का मग मी?
येतो मग उद्या 5 वाजता.
हा, या या या, बाय.
बाय.
बापू नका जाऊन सुगंधाच्या गलीकडे जाऊन यावं. तुला पटवायचं कसे बी लय भारी मॉडेल आहे ते. सुगंधाचं घर आलं. सुगंधाच रावर देवा नेमकी. सुगंधा, ए सुगंधा भाई ये ना, तुम पापा के नाम कुछ तो दे दो, कुछ के नाम दे दो, दे दो, दे दो,
काय रे? अरे तुला हेंडगा लावला सकाळपासून इथं झेंडा लाव. कुठून कुठून येत हवे?
भिखारी को दान करो, कुछ तो दे दो ना बस, दे ना.
झालास का तू? ते दुसरे काल तर काटे पिण्यावाला तू आता भिकारायचा. थांब तू. पोरगी आल्या तर अजून काय ताप दिले की.
आता लास्ट ट्राय मारतो बा, काय बी हो, पण ती भाऊ एक तिचा लईच आगाव दिसायला चालाक वा. काय करावं कसं करावं की काय करणार, जाऊ दे, एक ट्राय हाणायचं कशी बी. सुगंधा बापू कोण येते की आता बाप येते काय की.
काय रे भाड्या?
वा आज काय क्यूट दिसायला ग तू.
असलं करणं भाड्या काही.
खरंच तुम्हाला लय आवडतीस ग.
तुम्ही पण आवडता पण.
आवडता का?
आवडता.
आपण चल की मग आज पळून जाऊत नसताना तुला लॉजवर नेतो कुठं तर फिराय फिराय जाऊत खायचे.
नको नको, माझ्या भयाला कळलं तर लई मारते भया.
हे जाऊ दे ती भया बिया भया पैसे किती दिवस राहतील. चल आता तिकडे
बरोबर बघते.
बघते नाही चल मग पळून जाऊ तो जमते का? तुझा नंबर दे की मग का.
17
हा ही काय हा बरं बरं हो, मला पाठ राहते.
17 17 3 3.
उद्या भेटू मग, तयारी करून ठेवली अगदी बांधून.
हो हो हो, ये मग.
येऊ का?
पैसे पैसे घ्या बरं.
हो हो पैसे. वा वा पटली का आता काय घर नाही. तिला पळून नेतय पैसे बिशे सगळं मग सोनं बिने घेऊन येतं आता कसे. चला आता घरात.
आयला चला बघू द्या, पैसे बिशे घेतला का? हाय तो सुगंधाला एवढ्यामध्ये खर्च पाणी होते. आज पळूनच नेत कुणी हालती. चला बाप बाप बघल, वाचावं लागल. सुगंधा, हे सुगंधा, चल प्लॅन झाला, ये बाहेर ये ये चल.
आले आले आले.
हा, चला चल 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 चल, आपण पळून जातो. आपला समजा समजा पैसे बिशे घेतला, सोनं बिने घेतला, आपला प्लॅन समजा आला.
पैसे तर घेतलास का?
बापाच्या मुद्या बिद्या आद्या अंगठ्या समजा आला.
हो हो.
चल आता आपण पळून जाऊ. चल चल चल.
ती पोरग आणि ती सुगंधा मायो मी पोरी त्या सुगंधाला पळून नेतो होतो, ती पोरा नेलं. ए पोरा पोरा थांब, पोरा थांब,
हाय तर म्हाताऱ्या, तू लय शांत आता मी पळलो.
थांब, थांब.
मित्र मंडळ आणि माय बहिणीनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की बघा ना, मला सबस्क्राईब करा.
कमेंट करा लवकर लवकर.
लाईक करा.
शेअर करा.
असंच सपोर्ट करत जा, तुमचा असेच आमच्यावर सपोर्ट राहू द्या. जय श्रीराम.
जय श्रीराम.